गेल्या मार्च महिन्यात गुजरातमधील Jamnagar येथे अनंत राधिकाच्या लग्नाचा पहिला भव्य प्री wedding सोहळा पार पडला होता. अनंत अंबानीचं बालपण Jamnagar मध्ये गेलं आहे. तसेच त्यांच्या आजी कोकिलाबेन अंबानी यांचा जन्म देखील या ठिकाणी झाला असल्याने अंबानी कुटुंबियांनी pre-wedding कार्यक्रमासाठी Jamnagar ची निवड केली होती. या सोहळ्याला देशासह विदेशातल्या पाहुण्यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. हा जंगी सोहळा अख्ख्या भारताने नाही तर जगाने पाहिलाय. देशी विदेशी पाहुण्यांसह राजकारणी, क्रिकेटर्स, उद्योजक, बॉलिवूड, हॉलिवूडमधील कलाकार मंडळी अशा सर्व क्षेत्रातील मंडळींना या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यात आलं होतं. आता Anant Ambani आणि Radhika Merchant यांचा भव्य विवाह सोहळा मुंबईत पार पडणार आहे. अनंत आणि राधिकाचं लग्न मुंबईतील बीकेसी येथील जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटरमध्ये पारंपरिक हिंदू पद्धतीने पार पडणार असल्याची माहिती समोर येते. शुक्रवारी बारा जुलै रोजी अनंत आणि राधिका हे दोघे सात फेरे घेतील. शनिवारी तेरा जुलैला नवीन जोडप्याला शुभाशीर्वाद देण्याचा कार्यक्रम होईल. यानंतर रविवारी चौदा जुलैला त्यांच्या लग्नाच्या रिसेप्शनचं आयोजन करण्यात आलंय. अनंत राधिकाच्या लग्नाच्या पाहुण्यांच्या यादीत शाहरुख खान, सलमान खान, बच्चन कुटुंब, विराट कोहली, अनुष्का शर्मा, विकी कौशल, कतरिना असे अनेक स्टार्स आणि मोठ्या स्टार्सना बोलवण्यात आलंय. याशिवाय देशातल्या राजकीय पुढाऱ्यांची देखील उपस्थिती असेल. Bill Gates, Mark Zuckerberg, Larry Fink, Stephen Schwarzman, Bob Iger, Ivanka Trump यांच्यासह अनेक परदेशी पाहुणे देखील या विवाह सोहळ्यासाठी भारतात उपस्थित राहतील अशी शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. Anant Ambani आणि Radhika Merchant यांच्या लग्नाची सध्या जोरदार तयारी सुरू आहे. त्यांच्या लग्नापूर्वीचे अनेक कार्यक्रम जल्लोषात पार पडत आहेत. मेहंदी, त्यानंतर संगीत कार्यक्रमात बॉलिवूडमधल्या अनेक सेलिब्रिटींनी स्टेजवर डान्स केलाय. त्यांच्या संगीत सेरेमनीतील डान्सचे व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. त्यानंतर हळदीचा सोहळा देखील पार पडला. या सोहळ्याला बॉलिवूड कलाकारांसह राजकीय पुढाऱ्यांची उपस्थिती होती. अनंत राधिकाच्या लग्नात येणाऱ्या पाहुण्यांसाठी खास मेन्यूचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यातील एक मेन्यूसाठी वाराणसीतील प्रसिद्ध काशी चाट भंडारच्या टीमला निमंत्रित करण्यात आल्याचं कळत आहे. काही दिवसांपूर्वी स्वतः neeta ambani यांनी या भंडारला भेट देऊन त्यांनी मेन्यू ठरवला आहे. लग्नात आलेल्या पाहुण्यांना चाटमध्ये बनारसी पदार्थांचा आस्वाद घेता येणार आहे. पालक चाट, टोमॅटो चाट, चना कचोरी आणि टिक्की या पदार्थांचा आस्वाद अनंत राधिकाच्या लग्नाला येणाऱ्या पाहुण्यांना घेता येणार आहे. अशा प्रकारे अंबानी कुटुंब सध्या या शाही विवाह सोहळ्याच्या तयारीत व्यस्त असल्याचं दिसत आहे.